आतापर्यंत असणारा ओबीसीना भारतीय जनता पक्ष सांगत होता की आपला धर्म एकच, तुम्ही पण हिंदू आहात, मी पण हिंदू आहे, त्याच्यामुळे हिंदूंचं राज्य आलं पाहिजे आणि या देशाला हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा केली पाहिजे. हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा केली पाहिजे. आणि आज ज्यावेळेस त्या ओबीसीच्या आरक्षणाला धोका निर्माण होतोय, धोका निर्माण होतोय, त्यावेळेस ओबीसीच्या बाजूने ना धड भारतीय जनता पक्ष उभं राहतंय, ना धड शिवसेना उभं राहतंय, अशी असणारी परिस्थिती. सेनेची भूमिका काय? तर माळी आहे, धनगर आहे, कैकाडी आहे, मांगारुडी आहे, यांनी मोदीकडे जावं. वंजारी आहे, त्यांनी मोदीकडे जावं. मोदीकडे जाऊन आरक्षण वाढवून घ्यावं आणि आरक्षण वाढलं की मराठ्यांना त्यांच्यामध्ये घेऊ आणि आरक्षणाचा प्रश्न संपतो. म्हणजे अगोदरच ओबीसी असं म्हणतोय की आमचा जरांगे पाटील यांचा विरोध, जरांगे पाटील यांना विरोध आहे, कारण का तो असं म्हणतोय की ओबीसी मध्ये मराठ्यांचा समावेश करा. आणि शिवसेना काय सांगते की वाढून आणा आणि मराठ्यांना तुमच्यामध्ये घ्या. म्हणजे काय, कोंबड्याच्या खुराड्यामध्ये कोणाला सोडतोय, कोणाला सोडतोय? तो कोल्हा काय करतो? तो कोल्हा कोंबड्याचं काय करतो? काय करतो? माझ्या असणाऱ्या ओबीसी समूहाला सांगणं आहे की ह्या कोल्ह्यांना ओळखा आणि कोल्ह्यांना ओळखून आपल्या पिंजऱ्याच्या बाहेर ठेवा, तरच आरक्षण शाबूत राहील, वाचेल, हे आपण असायला लक्षात.